तुमच्या
काय झालं? इथं लावता? हां.
ऐका हो ऐका. आज रोजी दिनांक सतरा दहा दोन हजार पंचवीस रोजी मेहरबान court Shrimati S A R Sayyad, Solapur साहेब यांच्या हुकुमावरून दवंडीने असे जाहीर करतो की लवाद प्रकरण चारशे चार ऑब्लिक चोवीस मधील प्रतिवादी नामे विजय राज मनोहर डोंगरे यांची मिळकत विभाग क्रमांक तीस, हडपसर, पुणे महानगरपालिका, उपविभाग तीस ऑब्लिक चारशे बावन्न, हडपसर मगरपट्टा येथील सर्वे नंबर हिस्सा नंबर एक, सर्वे नंबर आठ दोनशे अठ्ठ्याऐंशी, हिस्सा नंबर एक या म या मिळकतीवरील आयरिक मधील बिल्डिंग नंबर I दुसऱ्या मजल्यावरील फ्लॅट नंबर दोनशे चार यां यांची क्षेत्रफळ आठशे नव्वद चौरस फूट, बिल्डअप म्हणजेच ब्याऐंशी पॉईंट अडुसष्ट चौरस मीटर प्लस पं पंच्याण्णव चौरस फूट टेरेस म्हणजेच आठ पॉईंट ब्याऐंशी आणि एक कार पार्किंग. ही सदर ही सदर मिळकत आज एकवीस चोपन्न आदेशाने जप्त करण्यात येत आहे. सदर मिळकत आज मेहरबान कोर्ट हुकुमावरून जप्त करण्यात आली आहे. सदर मिळकत कोणीही खरेदी, विक्री, गहाणदान अगर कोणत्याही मार्गाने हस्तांतर करू नये. सदर मिळकतीबाबत केलेले कोणतेही व्यवहार हे बेकायदेशीर होतील. तरी कोणी व्यवहार केल्यास ती जबाबदारी सर्वस्वी व्यवहार करणाऱ्याची राहील. हुकुमावरून.